Hey, do you remember twenty something years ago?
इतकं सिरियसली नका घेत जाऊ. हा,
Those cold nights in December and the sound of the fall.
Hi hello नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार, दुपारचे बारा सव्वा बारा होत आहेत. आहो इकडे झाडांना पाणी घालतायत. आठवडाभर मी बघत असते, आज त्यांना अचानक मूड झालाय. झाडांना पाणी घालू का असं विचारून पाणी घालायचं सुरू आहे, कारण झाडांची काळजी मी घेत असते. झाडांना जर का काही जास्त पाण्यामुळं <laughs> काही झालंच तर त्यांना भीती आहे की त्यांचं काही खरं नाही मग. हा, तर विचारून झाडांना पाणी घालायचं चाल. तुळशीला जास्त पाणी चालतं. तुळशी तुळस ही अशी आहे की तिला रोज पाणी लागतं. हा, तर आम्ही ना येणाऱ्या आठवड्यामध्ये बाहेरगावी निघालोय आणि ही खूप दिवसांची नाही, माझी खूप वर्षांची इच्छा होती की या देवदर्शनाला निघालो. ॲक्च्युली आम्ही या देवदर्शनाला जायचंच आणि जायचं अशी इच्छा होती, पण ती आजपर्यंत पूर्ण झाली नव्हती. तर योगायोगाने या वर्षीच्या श्रावण महिन्यामध्ये तो योग आलेला आहे आणि आम्ही निघालो आहोत. तर त्यासाठी मी आज काही खाऊ बनवणार आहे. स्वयं सकाळचा ब्रेकफास्ट वगैरे झालाय, बट स्वयंपाक बाकी आहे. स्वयंपाकामध्ये वांग्याची भाजी आहोंना आवडते. काय आहो, बटाटा मिक्स करू त्यामध्ये की फक्त वांग? तर फक्त प्युअर वांग्याची सुकी भाजी, भाकरी आणि लगेचच मी काय बनवणार आहे आज, तर जे लास्ट वीकमध्ये नारळ फोडून ठेवले आणि काल परवा नारळ खाऊन घेतले आहेत, त्याच खवलेल्या नारळाची गूळ घालून बर्फी बनवणार आहे. आणि घरी मुरमुरे आहे, त्या मुरमुऱ्यांना फोडणी देणार आहे छान आमच्या स्टाईलची. तर तो एक भडंग. आम्ही जिकडे निघालोय ना तिकडे खूप मोठा ट्रेनचा प्रवास असणार आहे. या वेळेला फ्लाईटनी नाही निघालो आम्ही, ट्रेननी निघालोय. तर ट्रेनमध्ये खाऊ लागणारच, इतका वेळ जर प्रवासामध्ये जाणार असेल तर.
All we had was time.
दोन वाजले जेवण करून. हा, आहोनी कोणता तरी मूवी लावलाय. साऊथचा मूवी आहे का? हे घ्या, खाली बसा. मला बोलतायत जे काय मला काम द्यायचंय ते इथं दे, देतो करून तुला. तर मी ना गुळाच्या वड्या बनवणार आहे, खोबऱ्याच्या. गुळ चिरून घेते यांच्याकडून. घ्या. हम्म, सुरी देऊ ना?
हो.
चलो, बसायचं नाही बिलकुल. लेट उठलं की हे असंच असतं. खोबरं दाखवते मी तुम्हाला खाऊन ठेवलेलं. मस्त आता तूप टाकून हे भाजायला घेते. तोपर्यंत इकडे गुळ अगदी मऊ मऊ आहे, त्यामुळे चिरायला काही इतकं कष्ट नाही लागणार. आणि खाली टाईल्स खराब करू नका.
नाही.
असं मऊ गुळ चिरायला काही नाही वाटत.
हम्म.
Hey, do you remember twenty something years ago? Those cold nights in December and the sound of the falling snow. The fireplace warming us, the V H S movie box, your old broke down
बघू, जास्त नाही वाटत खवा,
हम्म. नाही वाटत.
कारण हे इतकं आहे ना खोबरं. तीन नारळांचं आहे ना हे? हां, तीन नारळांचं आहे आणि पाव केजी खवा आहे.
हम्म. हम्म.
पाव केजी तसं जास्तच वाटतोय मला, पण टाकूया का?
टाक्या चांगलं लागेल.
चांगलं लागेल
हो,
बघा.
भारी लागेल.
फेवरेट काम <laughs> इलायची बारीक करणे.
तोपर्यंत ते करा, मी बारीक करून
पण मला अजून पण असं शंका आहे की ना खवा जरा जास्तच होईल की काय.
मग थोडासा ठेव या पिशवीत काढून, तुला वाटत असेल.
टिकतो का फ्रीज मध्ये? टाकू का आता खवा? चांगल्या क्वालिटीचा वाटतोय. टाकू सगळा?
हम्म. हे टाकू का?
बापरे, मला वाटतं जास्त आहे खूप.
shiny stars over us.
द्या.
If I could go back in time, I'd pack my bags right now. If I could play back my life, I wouldn't think twice. A pair of jeans and a dusty shirt, we didn't have a dime. No, you and me were poor as dirt.
तर पाहिलं तुम्ही, अशा पद्धतीने आम्ही दोघं मिळून खोबऱ्याची बर्फी बनवतोय आणि तीही गुळामधली, तुपातली आणि खव्यामधली. आहो ना किती उत्साह आहे बघितलं.
चाललंय. कशी लागतीये चव?
हा हा हा
खरं खरं सांगा, साखर सॉरी गुळ कमी वगैरे पडला नाही ना?
एकदम व्यवस्थित आहे.
टाकायची गरज नाही ना?
नाही, काहीच नाही. खरंच काय टाकून नाही.
आणि खवा जास्त नाही ना झाला?
नाही, व्यवस्थित आहे.
ठीक आहे, धुवायला ठेवा चम्मच. चलो बघूया. हे जरा पण ना सोडून नाही चालत, नाहीतर खाली लागू शकतं.
Could go back in time, I'd pack my bags right now.
आहोनी मी हे सगळं भाजून घेते तोपर्यंत छान ताटांना तूप लावून ठेवलेलं आहे आणि तुम्ही पाहिलं ते. आता यावरती हे मी मस्त थापून सेट करायला ठेवून देणार आहे. खव्यामुळे खरंच बर्फीला अगदी भन्नाट टेस्ट आली होती.
And all we had was time. When you and me were poor as dirt, and all we had was time.
Hey, do you remember twenty something years ago? Those cold nights in December and the sound of the falling snow.
आतमध्ये कळ आली आहे.
The fireplace warming us, the V H S movie box, your old broke down touring bus, and not a single cloud in the sky. If I could go back in time,
आता साडेपाच होत आहेत बरोबर. आहो आणि प्रितीश वल्लभनगरला गेलेत. माझ्या गावावरून येणारी बस वल्लभनगरला येते आणि माझ्या सासरचेच आज कंडक्टर होते बसला. तर आईने माहेरहून स्वीटकॉर्नची कणसं दिली आहेत, म्हणजे स्वीटकॉर्न दिलंय आणि ते आणायला गेलेत. आहो मला म्हणत होते चल चल, पण मी गेलेली नाहीये, कारण आता पुढचा मेनू. दुपारी आहोंसोबत पिक्चर बघत बसले. अं, कोणता तरी एक साऊथचा मूवी होता जो हिंदीत होता, the goat life something. छान मूवी होता एका लेबरवरती आणि मस्त होता तो. बघितला, चहा पाणी झालं, भांडी धुवून झाली आणि आता पुन्हा अं, भडंग बनवायला घेतीये. अं, तर सगळी अशी प्रवासाची तयारी सुरू आहे. अजून कपडे कोणते घालायचे हे डिसाईड झालेले नाहीये. ह्या दोघांना मी सांगितलंय की मी इस्त्री करून ठेवते आणि तुम्ही काढून द्या मला काय घ्यायचंय काय नाही. आणि माझंही डिसाईड होत नाही. मला असं वाटतंय साड्या आणि ड्रेस हे दोन्ही कॉम्बिनेशन करावं. देवदर्शनाला श्रावण महिन्यामध्ये असं वाटतंय मला की छान व्यवस्थित साडी, भरपूर साऱ्या हिरव्या बँगल्स असं सगळं घालून जावं, असं प्लॅनिंगमध्ये आहे. तर बघूया आता काय काय होतंय. चला मी माझी भडंगाची रेसिपी दाखवते तुम्हाला. पूर्वतयारी मी करून ठेवलेली आहे. अं, लसूण मी खूप सारा असा सोलून ठेवलाय.
After this, every moment, every kiss. If I could go back.
भडंग बनवताना सुरुवातीला शेंगदाणे तळून घेतले, त्यानंतर डाळं तळून घेतलं आणि कढीपत्तासुद्धा सेपरेट तळून घेतला. म्हणजे त्या कढीपत्त्याला जे काही आपण मीठ तिखट मिक्स करतो, धनेजिरे पावडर, ती त्यामध्ये चिटकून बसत नाही. आणि लसूणसुद्धा मी सेपरेट तळून घेते. सगळ्यात शेवटी मग जिरे, मोहरी, धनेजिरे पावडर, लाल तिखट दोन प्रकारचं आणि हिंग इतकं सारं फोडणीला टाकायचं आणि मीठ टाकायचं त्यामध्ये. मस्त होतो भडंग, अगदी साधासुद्धा, जास्त तेलकट नाही, जास्त स्पायसी नाही, भुकेला खूपच चविष्ट लागतो असा भडंग.
Hey, do you remember twenty something years ago? Those cold nights in December.
अर्धा किलो मुरमुऱ्यांचा हा भडंग आहे, ज्याला मी दोन स्टीलच्या पाट्यांमध्ये डिवाईड केला आहे. म्हणजे काय होतं, हे चोळायला म्हणजे ते मिक्स करायला हाताने बरं पडतं. आणि तुम्हीही असंच करत असाल तर कशी वाटली ही भडंगाची माझी रेसिपी? ॲक्च्युली ही माझी नाही, खूप परंपरेने चालत आलेली ही रेसिपी आहे. यामध्ये मी काय केलं, नंतर अर्ध्या पार्टमध्ये आपला भुजिया असतो ना तो मिक्स केला.
I could play back, rewind, I wouldn't think twice. A pair of jeans and a dusty shirt.
तुमचं काय म्हणणं आहे? काय म्हणणं आहे? आत्ता ना मी जी <laughs> आजच्या दिवशी मी जे शॉर्ट्स अपलोड केले ना की मी <laughs> कामचोर आहे, मी काम नाही करत, त्यावरती ना एका मित्राच्या एका मैत्रिणीचे, मला कळत नाही आहे, मिस प्रशांत असं दिसतंय, तर मैत्रिणीचे आहे असं समजू आपण, तर तिची कॉमेंट होती की सर गरीब स्वभावाचे आहेत आहेत आणि त्यांचा गैरफायदा घेऊ नका.
असं चुकीचं नाही, असं नाही आहे.
तर मी त्यांना रिप्लाय केलं की गेल्या चोवीस वर्षांपूर्वीच गैरफायदा घे <laughs> गैरसमज होईल, गैरफाय गैरफायदा वगैरे काय नाही.
गैरफायदा घेतलेला आहे माझा बाबा हो.
चोवीस वर्षांपूर्वीची चोवीस वर्षांपूर्वीची आमची ओळख आहे आणि अर्थ तसा होता माझ्या <laughs> रिप्लायचा.
कापाय लागली इथे.
यांना ना माझ्या या कुर्तीला रिअल मिरर्स आहेत, रिअल, ते तर ते कापायला लागलेत.
लांब लांब.
तर मैत्रिणीनं, आम्ही जस्ट गंमत म्हणून व्हिडिओ बनवतो, आम्हाला मजा येते आणि त्यांना सुद्धा आता आवडायला लागले माझ्यासोबत व्हिडिओ बनवायला. इतकं सिरियसली नका घेत जाऊ. हां, तर चला, सोसायटीतील एका मैत्रिणीची पूजा आहे आणि पूजेसाठी सत्यनारायणाची पूजा, श्रावण महिना सुरू आहे ना, तर आम्ही निघालोय.
बस तू म्हणतेस प्रूफ आहे.
<laughs> काच आणून दिली आहे कुर्तीची. तुमचंच अंग इतकं कठीण आहे ना की व्यायाम करून कठीण झालंय ना की माझ्या माझ्या कुर्तीचा मिरर काढलाय त्याने. <laughs> द्या लावून होता तसा.